फसगत होऊ द्या नाहीतर काहीही होऊ द्या, मी मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी खंबीर आहे. तर मी मंडळ कमिशनला चॅलेंज करेल. आमची फसगत होऊ द्या नाहीतर काही होऊ द्या, मी मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी खंबीर आहे. पुन्हा आरक्षण मिळवून देईन असं म्हणत मनोज जरांगे पाटीलांनी हरिभाऊ राठोड यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर जर मराठा आरक्षणाला धोका झाला तर मी मंडल कमिशनला चॅलेंज करेन असे म्हणत जरांगे पाटलांनी सरकारसह छगन भुजबळ यांना इशारा दिला आहे. ते बीडच्या नारायणगड येथे दर्शनासाठी आले असता बोलत होते. यावेळी जरांगे पाटील म्हणाले की, मराठा आरक्षणाला काही दगा फटका झाला तर मंडळ कमिशनला मी चॅलेंज करणार आहे. पण जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत त्यांना किती चॅलेंज करू द्या, मी मराठ्यांना आरक्षण मिळवून देईल. या कायद्याचं काय करायचे ते करू द्या, कधीही मनोज जरांगे मागे हटणार नाही. त्याचबरोबर मराठा आरक्षण टिकवण्याची जबाबदारी ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची असणार आहे असंही यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. काय म्हणाले जरांगे पाटील, ऐकूया त्यांच्या शब्दात.
2 मिनिटं शांत बसा.
जे काही जीआर काढलेला आहे ती केवळ फसगत आहे, त्यातलं काही साध्य होणार नाही असं हरिभाऊ राठोड जे आहेत ते म्हणतात.
कोण?
हरिभाऊ राठोड.
हा, मग त्यांना त्यांचा फॉर्म्युला घ्यायचा असतो, त्यांचा फॉर्म्युला आहे आणि नंतर सांगतो, हो सांगतो, सगळं झालं. त्यांचा असं असतो, फॉर्म्युला घ्या, हे फसगत आहे. मराठ्याला कळत, आमच्या तज्ञांना कळत. फसगत होऊ द्या नाही तर काय होतं, मी मराठ्यासाठी लढायला खंबीर. फसगत होऊ द्या नाही तर काय होणार, मराठवाड्याचं महाराष्ट्राच्या मराठ्यासाठी लढायला मी खंबीर आहे. पुन्हा आरक्षण मिळून देईन मराठ्यांना आणि ते बी सगळ्या.
पाटील सर, दुसरा असा विषय, छगन भुजबळ यांच्या बंगल्यावर बैठक आहे, त्यामध्ये ओबीसी नेते लवकरच उच्च न्यायालयात कुणबी प्रमाणपत्राच्या आधी दाखल करणार आहेत अशा पद्धतीची चर्चा चालू आहे आणि यासोबत उच्च न्यायालयात राज्यभरातून 3 कोटी हरकती दाखल करणार आहेत अशा पद्धतीने खळबळ सुरू आहे.
3 कोटी नाही, पुन्हा भारतातून जरी 100 कोटी केले ना तरी कायदा मराठी टिकवणार आणि सरकार सुद्धा टिकवणार. कायदा टिकवण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री घडली त्याच्या माझ्या आहे. दोघां मराठ्यांच्या ज्या सगळ्या स्वयं कायदेशीर दगा फटका झाला, मंडल कमिशन चॅलेंज करणार नाही. यांनी नुसतं दाखल करू द्या, आता ह्यो बैठक घ्यायला लागला ना, याला बैठक मंडल कमिशन चॅलेंज करणार नाही. पण मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत मराठ्यांचे कितीही त्यांनी कोर्टात याचिका दाखल करू द्या, काही करू द्या, मी तोपर्यंत मराठ्यांना पुन्हा लढाई उभा करीन. पण मराठ्यांना सगळ्या घराघरात आरक्षण मिळून देईन. या कायद्याचं काय होत असेल ते त्यांना करू द्या, तरीही मनोज जरांगे हटणार नाही. मराठवाड्याची सगळे लागले हैदराबाद.
गॅजेट 1902चं डाटा सगळ्याचे सगळ्या सरकार आता घेणार आहे. जबाबदार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दादा, अजित दादा यांनी सगळ्यांनी मिळून तो कायदा सगळ्या स्वारींचा बनवलेला आहे. त्याच्या सह्या आहेत. आणि जर आमच्याशी दगा फटका झाला, सरकार जबाबदारी. सरकार दगा फटका होऊ देणार नाही. ते येवल्याच्याला म्हणा, तुला काय वळवळ करायचं कर. तुला सगळे फोटो उपटून टाकले, एक खोला नाही. मग मंडल कमिशनच चॅलेंज करेल बघा, लक्षात ठेवा. धन्यवाद.